नमस्कार. या बँकांमध्ये सर्वात आधी पैसे येणार. लाडकी बहीण योजनेचा सहावा 2100 रुपयाचा हप्ता, डिसेंबरचा हप्ता हा सर्वात आधी या बँकांमध्ये येईल. कोणत्या आहे या बँका, त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, सर्वात आधी IPPB म्हणजे Indian Payment Post Bank, SBI Bank म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, नंतर Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank, Punjab National Bank, Indian Overseas Bank, Union Bank, UCO Bank, Syndicate Bank, Sind Bank या प्रकारच्या सर्व ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत, ज्या नॅशनलाइज बँक आहे, या सर्वात आधी या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल, लाडक्या बहिणींचे जर या बँकांमध्ये खातं असेल, तर सर्वात आधी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता 2100 रुपयाचा येणार आहे. नंतर मग नंतर प्रायव्हेट बँका, मग नंतर पतसंस्था, मग नंतर पतपेढ्या.